गेल्या आहेत. लीनाजी, या संशोधनातून, या प्रयोगातून जगाला अतिशय मोठा फायदा होणार आहे, काय माहिती आहे?
7 प्रकारचे विविध प्रकारचे प्रयोग केले शुक्लाने. शुभांशू शुक्लांना भारताकडून, कारण ते आपल्याला रिप्रेझेंट करत आहेत, तर he was given 7 experiment. मग हे 7 प्रयोग तिथे कंडक्ट केले स्पेस स्टेशनमध्ये, कारण इंटरनॅशनल स्पेस स्टेशन हे एक आधुनिक प्रकारचं तिथे स्पेसमध्ये असलेलं एक हेच आहे, मोठी प्रयोगशाळा आहे ती, आणि तिथे जाऊन हे प्रयोग केले. तर सगळ्या प्रयोगांना यश मिळालं. तर एक होता प्रयोग तिथे मूग मटकी मोड येतात का ह्या गोष्टींना, किंवा ज्या गोष्टी आपण इथे आपण म्हणतो की पटकन मूग किंवा मटकीला पृथ्वीवर मोड येतो, तसे तिथे पण होतात का स्प्राउट, आणि मग त्याचा खायला स्वयंपाक करायला आपण वापर करू शकतो का, असे हे एक दोन प्रकारचे प्रयोग होते. एक होता स्क्रीन टाइम, म्हणजे मोबाईलचा डिजिटल किंवा इव्हन लॅपटॉपचा स्क्रीन जो असतो त्याचा इफेक्ट आपल्या कॉग्निटिव्ह थिंकिंग म्हणजे मानसिकता किंवा विचार करण्याची क्षमता याच्यावर परिणाम होतो का. आणि एक होता प्रयोग तिथे डायबेटिक पेशंट असेल किंवा जर अंतराळवीर गेलेले आहेत त्यांना तिथे मधुमेह असेल तर इन्सुलिनचा ज्या इंजेक्शनचा इथे फायदा होतो आणि इथे त्याचा इफेक्ट होतो तसा.
नक्कीच नक्कीच, आपला देशही शेतीप्रधान देश आहे, त्यामुळे या प्रयोगांचा आपल्या देशाला देखील विशेष उपयोग होणार आहे, इतकं नक्की.
As you said, India reached a major milestone.
धन्यवाद लीनाजी, आमच्यासोबत बातचीत केली त्यासाठी.
And we've got our pilot, Shubhanshu Shukla, as our second crew member exiting the spacecraft.
चारही अंतराळवीर सुरक्षितरित्या पृथ्वीवर दाखल झाले.
And some big smiles, as you said. India reached a major milestone.
तब्बल 60 प्रयोगांवर अभ्यास करण्यात आलाय. Axiom-4 या मिशनवर संपूर्ण जगाचं लक्ष लागलं होतं.
And we've got our pilot, Shubhanshu Shukla, as our second crew member exiting the spacecraft.
भारतच नाही तर संपूर्ण जगाला या मिशनचा पुढे देखील उपयोग होणार आहे.
And some big smiles, as you said. India reached a major milestone. And we've got our pilot, Shubhanshu Shukla, as our second crew member exiting the spacecraft. And some big smiles, as you said.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.